स्वातंत्र्य संग्रामात अवघ्या दहा वर्षांच्या बिंदू नारायण कुलकर्णी यांनी उडी घेतली होती. बिंदू चौकातील एका आंदोलनात त्यांनी बलिदान दिलं. न कळत्या वयात देखील देशप्रेमानं भारलेलं असं हे व्यक्तिमत्व पुढील पिढ्यांसाठी निश्चितच प्रेरणादायी असल्याचं मत ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट धनंजय पठाडे यांनी व्यक्त केलं. Kolhapur आत बिंदू कुलकर्णी यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. इंग्रजांविरोधात देशभरात लढा सुरू होता. एकोणीसशे बेचाळीसच्या स्वातंत्र्य संग्रामाचा भडका Kolhapur आतही उडाला होता. देशाला स्वातंत्र्य मिळावं या उद्देशानं त्यावेळी विद्यापीठ हायस्कूलमध्ये शिकणारे बिंदू नारायण कुलकर्णी यांनीही आंदोलनात भाग घेतला. बिंदू चौकात निदर्शनं सुरू होती त्यावेळी इंग्रजांच्या सैनिकांनी तुफान लाठीमार केला. त्यामध्ये बिंदू कुलकर्णी धारातीर्थी पडले. त्यांच्या स्मरणार्थ या स्थळाला बिंदू चौक असं नाव देण्यात आलं. विद्यापीठ हायस्कूलच्या वतीनं दरवर्षी बिंदू नारायण कुलकर्णी यांच्या स्मृती जागवल्या जातात. आज हुतात्मा दिनाचं औचित्य साधून विद्यापीठ हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी पायी रॅली काढली. ऐतिहासिक बिंदू चौकात ॲडव्होकेट धनंजय पठाडे यांच्या हस्ते क्रांतीज्योत प्रज्वलित करण्यात आली. देशभक्तीपर गीतांचं सादरीकरण केलं. तसंच बिंदू कुलकर्णी अमर रहे अशा घोषणा दिल्या. न कळत्या वयातही देशाला स्वातंत्र्य मिळावं या उद्देशानं अवघ्या दहा वर्षांच्या बिंदू कुलकर्णी यांनी आपलं सर्वस्व देशासाठी अर्पण केलं. त्यांचा हा त्याग पुढील पिढ्यांसाठी प्रेरणादायी आहे असं प्रतिपादन ॲडव्होकेट धनंजय पठाडे यांनी केलं. यावेळी मुख्याध्यापक B D Gosavi, S S Sonar, S V Ranaware, S R Sangle यांच्यासह शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते.